का मोबाईल कुठे? जिओला नाही. त्याच्यामुळे नाणीचा जिओच आहे काय? नमस्कार मनीषाताई, नमस्कार. सीमाताई नमस्कार, स्वागत आहे. हर हर महादेव. हितेश भाई नमस्ते, लाईक डन. मनीषा वहिनी नमस्कार म्हणतात. हितेश भाई जय श्री कृष्णा, राधे राधे, लाईक डन, thank you. सीमाताई नमस्कार, राधे राधे. सभी का स्वागत है live पे. धन्यवाद हितेश भाई. हितेश भाई नमस्ते बोल रहे सीमा दीदी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. शिवम भाई नमस्ते बोल रहे हितेश भाई, धन्यवाद. मनीषा वहिनी जेवण झालं का? सीमाताई विचारतात. मनीषाताई म्हणतात जेवण झालं. कैसे हो ऑल? बढ़िया हितेश भाई, आप कैसे हो? खाना हो गया क्या? हो सीमाताई, जेवण झालं बघा आत्ताच. आपलं झालं का जेवण? हॅलो पूनम दीदी, स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Welcome आहे लाईव्ह वरती. जी सर जी, हितेश भाई बोल रहे हैं. हो दादा, माझं पण जेवण झालं. Okay okay.
सर्व ताईदादाचे स्वागत आहे. शिवम भाई, आपका व्हिडिओ देखा है. ओके ओके, धन्यवाद, thank you. जेवण झालं का दादा? पूनम ताई म्हणतात. हो ताई, जेवण झालं बघा. आपलं झालं की नाही? कसे आहात Mane दादा? ताई मस्त आहे बघा. आज आता थोडं बरं आहे म्हणून live घेतली. Mane दादा, जेवण झालं का? मनीषा ताई म्हणतात. हो ताई, जेवण झालं माझं. आपलं झालं का? चला, सर्व ताई दादांचे स्वागत आहे live वरती. अजून नाही दादा. अरे हो. Okay okay. काय झालं दादा तुम्हाला? ताई, थोडी तब्येत बरी नव्हती, आता बरी आहे. नाही Mane दादा, मी गावाकडे आहे. गावाकडे आले का? अच्छा अच्छा अच्छा. वहिनी, काशी दादा कुठे आहेत? शिवम भाई, ज़्यादा टाइम नहीं दे पाऊंगा. ओके जी, आप आए उतना ही बहुत हो गया जी. लाइक किया, थोड़ा सा सपोर्ट किया, उतना भी बस हो गया, बहुत हो गया. अच्छा, काळजी घ्या Mane दादा. ओके ताई. ओवी ताई, welcome आहे. 4 नंबरला like done. Okay okay, thank you. Gittu दीदी welcome, thank you भाई. हितेश भाई, thank you thank you. Gittu दीदी लाईक डन, धन्यवाद, thank you. Poonam दीदी बोल रहे, गिट्टू दीदी, हितेश भाई बोल रहे गुड नाइट, जय श्री कृष्णा, राधे राधे, take care all. Okay, thank you भाई साहब, thank you thank you sister. Hitesh भाई बाय बोल रहे, ओके जी. Mane दादा, कसे आहात तुम्ही? काय म्हणते तब्येत? ओके ताई, आता म्हणून तर live घेतली आज. मी गावाकडे आहे, तुमचे भाऊ मगाशी निघालेले आहेत. ओके ओके, दादा येणार आहेत का तिकडे? ओवीताई नमस्कार. सीमाताई म्हणतायत. Thank you supporting comment Kittuji. Thank you thank you, most welcome सभी का. पूनम दीदी thank you.
संघर्ष जीवनाचा नमस्कार. ओवीताई, त्यांचं नाव सीमाताई आहे. भारी live, तोंड दाखवायची गरज नाही. एक पीसी लावून. Okay okay. सांगलीला निघालेले आहेत. Okay okay. तुम्हाला सोडून निघाले का सांगलीला? अच्छा अच्छा. Okay, supporting comment, thank you ताई. पूनमताई, मनीषाताई, सीमाताई, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. माहिती आहे Mane दादा. ओके. ओवी दीदी, सांगलीकडे असंच आहे गिट्टू आता ट्रेंड. Mane दादा, किरण दादांनी live चालू केली. अच्छा अच्छा अच्छा. मी थोडा वेळ घेणार आहे, अर्धा तास फक्त, आणि लगेच येणार आहे तिकडं पण मी पण. हसते. Thank you, thank you supporting comment Poonam दीदी, विट्टू दीदी, मनीषाताई, सीमाताई, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Thank you so much. हो हो, okay. Thank you supporting comment. सर्व ताईदादाचे स्वागत आहे live वरती. Welcome. Thank you, thank you. Okay okay. Poonam दीदी, गिट्टू दीदी, खूप खूप स्वागत आहे आणि सपोर्टिंग बद्दल धन्यवाद. Thank you, thank you. Okay okay. आप सभी का स्वागत है S Mane live पे. अपना भाई को सपोर्ट करो, लाइक करो, कमेंट करो, नए हैं तो सब्सक्राइब करो. Thank you, thank you.
Thank you so much सभी का. काय जेवलात दादा? <clears throat> ताई, आज चतुर्थी आहे, 10:30 वाजता जेवण. शालिनी दीदी, स्वागत आहे live पे. नमस्कार भाऊ, B positive. Okay, thank you, welcome. Okay दादा, 10:30च्या नंतर जेवण. 10:30ला संकट चतुर्थीचा पूजा आहे, त्याच्यानंतर जेवण. <coughs> लाईक डन, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Thank you so much supporting comment and support. खूप खूप धन्यवाद. सर्व ताईदादांचे मनापासून स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. Thank you, thank you. शालिनीताई, लाईक डन, धन्यवाद. पूनमताई, बिट्टू दीदी, सर्वांचे खूप मनापासून आपला भाऊ स्वागत करत आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you. Message जात नाहीत माझे. अच्छा, अच्छा. ओके, सपोर्टिंग कॉमेंट करा, सपोर्ट करा, चालतंय, काही हरकत नाही. ओके दीदी, चलता है. Thank you. खूप खूप धन्यवाद. सर्वांचे लाईव्हवर स्वागत आहे. सीसीवर चार जण आहेत. सर्वांनी खाली या, कॉमेंट करा, सर्वांनी सपोर्ट करा. श्री गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. Thank you, thank you. पूनमताई, खूप खूप आणि धन्यवाद. खूप सपोर्ट तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल.
प्रेम भाऊ हाय, नमस्कार Mane दादा. प्रेम भाऊ स्वागत आहे, welcome welcome दादा म्हणतायत पूनम दिदी. झाले का जेवण? नाही भाऊ, 10:30 वाजता जेवण. जेवण 10:30 वाजता. आपलं झालं का प्रेम भाऊ? कसे आहेत? मस्त आहे दादा. आता शॉपवरून आलो घरी, फ्रेश झालो आणि म्हणलं थोडा वेळ live घ्यावं, नंतर पूजा करायची. गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तुम्ही कसे आहात प्रेम भाऊ? सर्वांचे स्वागत आहे live वरती. हरिओम, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. गणपती बाप्पाचे बाप्पा, ओम नम शिवाय. मी मस्त, ओके, वेल डन. मस्त रहो, स्वस्थ रहो. Thank you Poonam दीदी, प्रेम भाऊ, गिट्टू दीदी, शालिनी दीदी, सबका स्वागत है live पे. Thank you, thank you, बहुत बहुत धन्यवाद. प्रेम गिट्टू दीदी बोल रहे प्रेम. नो क्राईंग, नो क्राईंग, रडू नका. हाय. सर्वांचे खूप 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 स्वागत आहे मनापासून. Thank you, thank you प्रेम भाऊ, पूनम दीदी. गणपती बाप्पा मोरया. पूनम दीदी, आजचे गाणे खूप छान टाकलेत. कोण आहे ती ताई दादा? कोणती प्रेम भाऊ? गिट्टू दीदी का फ्री बर्ड?
हो का दादा? हा, मी बघितले ना, आज बघितले, कॉमेंट पण केलेलं आहे. खूप छान, मस्त एकदम. ते गिट्टू दीदी आहे, गिट्टू दीदी ओळखीचे असतील तुमच्या. आज अजून मस्त लावणार सॉन्ग. किती वाजता लावणार आहेत? किती वाजता लावणार आहे? 11ला दादा, ओके. माझी पूजा होती तोपर्यंत मी येतो 11 वाजता. 11 वाजता मी live येतो. प्रेम भाऊ thank you. Poonam दीदी thank you. दादा, रोजचा टाइम माझा रात्री 11चा. ओके ओके दादा, okay, thank you thank you. चालतंय चालतंय. 11 ते 11:30पर्यंत तुमच्या वहिनीचे कामं आवरतात, तोपर्यंत मला मोबाईल पाहता येते. कामं आवरल्यावर झोपायचं काम. <laughs> वहिनी किचनमध्ये, मी मोबाईलवर असतो. Like done, 8 number. Thank you प्रेम भाऊ, खूप खूप धन्यवाद. Thank you thank you. <laughs> Poonam दीदी बरोबर ना? तुम्ही झोपता पण नाही, रात्रभर रात्रभर चालू ठेवतो. रात्री live चालू ठेवू का प्रेम भाऊ? एकदम बरोबर दादा. गिट्टू दीदी सिस्टर. प्रेम गप्तू. गिट्टू दीदी, प्रेम विचारतोय कोण दीदी आहे ती म्हणून.
गीतू दीदी, लाल सिंह खेरबांडे लका लय हसलाय राव. दाजी नमस्कार, राम राम. साईनाथ बाबा हाय. गिट्टू कोण आहे काय माहीत. Mane दादा, मला ओळखलं का? खैरे बांडे. मी भूत आहे. <laughs> भूत भूत. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. साईनाथ दादा सपोर्टिंग कॉमेंट. साईनाथ दादा, व्हॉट्सअप कॉमेंट टाकू नका, याच्या टाका. इमोजी व्हॉट्सअपच्या टाका. व्हॉट्सअपच्या टाकू नका, यूट्यूबच्या टाका. गिट्टू हसतंय. जय श्रीराम. अपना नाम ही अपना शासन, वरना मिलेगा राशन. राजश्री ताई, स्वागत आहे. मी आले दादा पळत पळत पळत. Thank you, thank you. सीमाताई, ओम नमः शिवाय. साईनाथ दादा, जय श्री कृष्णा. गिट्टू दिदी हसतायत. हो. जेवण झालं का राजश्री ताई? का शॉपवर आहेत अजून? आता काही खरं नाही बाबा. बाय, जेवायचे मला. ओके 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 ताई, thank you. सपोर्टिंगबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Okay ताई, बाय, शुभरात्री. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सीमाताई, खूप खूप धन्यवाद. सीमाताई नमस्कार. प्रेम सिंग म्हणतात, प्रेम कहाँ से आते हो? लाल सिंह दादा, स्वागत आहे. प्रेम दादा नमस्कार, कसे आहेत म्हणतात सीमाताई. Mane दादा, जेवण झालं का? नाही ताई, थोड्या वेळाने जेवायचंय 10:30 वाजता.
जय श्री कृष्णा. सीमा अक्का हाय म्हणतात राजश्रीताई. जय श्रीराम. Thank you. Me on आहे दादा, चपाती करते. ओके ओके दीदी. राजताई ताई, जेवण झालं का? सीमाताई विचारतात. कोण आहे का घरात? हा, दुर्गा माता आहेत. सीमा जी, मैं आपको दिखाई देता नहीं तर <laughs> दिखाई नहीं देता. सीमा अक्का, नाही अजून. तुझं झालं का जेवण? राजश्रीताई बोलतात. सर्व ताईदादाचे स्वागत आहे. सीमा जी, मैं आपको दिखाई देता नहीं तर. अनिल भाऊ, खूप खूप स्वागत आहे. 1986 जी, कहाँ से हो आप? 1986 जी. 1986 जी सांगली से है. ट्रिंग ट्रिंग. अहो, कोण आहे का घरात? मी आलो दादा. अनिल भाऊ, स्वागत आहे, धन्यवाद, welcome. <coughs> प्रेम भाऊ म्हणतात, अनिल दादा नमस्कार. बाजीराव दादा नमस्कार म्हणतात अनिल भाऊ. धन्यवाद धन्यवाद. Mane दादा नमस्कार. अनिल भाऊ नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. लाल दादा हा महाराष्ट्राचे आहे. <laughs> दाजी मजा घ्यायलेत मस्त. प्रेम दादा नमस्कार. राजश्रीताई नमस्कार. अनिल भाऊ, लाल सिंहजी भैया नमस्ते. सीमाताई म्हणतात, राजश्रीताई म्हणतात, प्रेम दादा हाय, जेवण झालं का? लालसिंह दादा म्हणतात, वकील साहेब. सीमाताई नमस्कार म्हणतात अनिल भाऊ. राजश्रीताई म्हणतात, अनिल दादा नमस्कार हो. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे live वरती. लालसिंह दाजी, जेवण झालं का? प्रेम भाऊ म्हणतात, राजश्री ताई नमस्कार हो. सीमाताई म्हणतात, अनिल दादा नमस्कार. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Welcome, स्वागत आहे. लाल दादा, जेवण झालं का?
11 नंबर लाईक केला आहे दादा, धन्यवाद अनिल भाऊ. Thank you, thank you. Anil भाऊ, जेवण झालं का? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती, S Mane या लाईव्ह वरती. सपोर्टिंग कॉमेंट, धन्यवाद, धन्यवाद. राजश्रीताई, खूप खूप धन्यवाद. अनिल भाऊ, सीमाताई, पूनमताई, Mane दादा बाय. ओके ओके पूनम दीदी, thank you for support, thank you, thank you. राजश्रीताई धन्यवाद. सीमाताई. धनंजय Mane इथेच राहतात का? टक टक टक, ओ टक टक टक. धनंजय Mane इथेच राहतात का? Mane दादा ब्लू देता येतो का? नसल येत तर जाऊ दे. कोणाला सपोर्ट करायचं राहिलेलं आहे का? सीमा श्रीताईला सपोर्ट केलेला नाही का प्रेम भाऊ? सीमा, जेवण झालं का ग? प्रेम भाऊ, दिलेला आहे ब्लू बघा. ताईला, सीमाताईला, अनिल भाऊला, सर्वांना जॉईन केलं नसेल तर करा. हा, राजश्रीताई, सीमाताईला सपोर्ट सर्वांना करा. चालतंय, चालतंय. खूप खूप धन्यवाद. सर्व ताईदादांचे लाईव्हवर स्वागत आहे. अनिल भाऊ गेले का? बाजीराव दाजी, Mane Durga काय म्हणते आमची? दुर्गा पूजेची तयारी करते. महादेवाच्या पोराची पूजा आहे ना आज, ते पूजेची तयारी चालू आहे. 10:30 वाजता चंद्र आहे, पूजा आहे चतुर्थीची. संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जाता जाता एक लाईक कोण काढून घेतलं बघा. 11 झालेले 10 झाले. किती छान काम करतात. धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सपोर्टिंग कॉमेंट राजश्रीताई, धन्यवाद. प्रेम भाऊ, किरण भाऊ, हाय, लाईक डन, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे किरण भाऊ. धन्यवाद, धन्यवाद. कसे आहे दादा? दादा आता live घेतोय. राजश्री ताई, प्रेम भाऊने सपोर्ट केलेला आहे, रिटर्न करा त्यांना. ओके, ओके दादा, आपण कसे आहात? live चालू केली होती किरण भाऊ. पूनम दीदी म्हणत होते, किरण भाऊने चालू केली live आता. चालू आहे का live आपली, किरण भाऊ? Okay, okay.